हा आहे आजचा गोंधळ. पक्ष्यांचं माहीत नाही कशाचा आनंद झाला एवढा. बहुधा रक्षाबंधनाचा झाला असेल. सगळी भावंड एकत्र आली आहेत. नुसता गोंधळ चालू आहे आज. एरवी असतात ठराविक वेळेमध्ये पक्षी, पण आज तर सकाळपासून बहुधा आम्ही घरी पण नव्हतो 2-3 दिवस, त्यामुळे दाखवत असतील. अगदी कसरती करणं चालल्यात, दाखवणं चाललंय आम्ही किती उडतोय, आम्ही आहोत. सकाळी उठल्यावर ना यांना पाहून एकदम प्रसन्न वाटतं. हिरवीगार झाडं आणि त्याच्यावर बसणारे हे वेगवेगळे पक्षी, त्यात पोपट पोपट्यांची संख्या तर खूपच जास्त आहे. हा एक, याला मात्र तोंड दाखवायचं नसतो. मी हातामध्ये मोबाईल घेतला की हा तोंड लपवून बसतो, याला यायचं नसतं व्हिडिओमध्ये. तर लबाड बसल्या बघा भिंतीकडे तोंड करून, <laughs> येतच नाही, तोंड करत नाही इकडे तिकडे बघतोय पण इकडे बघत नाहीये. झोके खेळणं चाललंय, पण याला मी दिसलीये ना, शूट करतीये. एकीकडे कोकिळा पण ओरडतीये. खारुताई आहे, हा बसलाय अगदी समोर येऊन, मस्त ऊन खातोय अगदी कोवळं. मस्त आवाज आज. हो, गावाला जाताना यांना थोडं धान्याचे दाणे, पाणी सगळं ठेवून जावं लागतं. पक्ष्यांना सुद्धा किती कळतात गोष्टी खरं. मायेचा ओलावा जिथे दिसला तिथे ते बरोबर तेही प्रेम तेवढंच देतात आपल्याला. किचनच्या खिडकीमधनं बघितलं, चहा करायला गेले, तिथे ही खारुताई. हिलाही दाखवायचं होतं मी पण आहे इथे, आज माझ्या नावाची पोळी कर म्हणून. दिसली बाई तू मला. हिचे चाललेत फळं गोळा करण्यासाठी धडपड. भावासाठी बहुतेक फळं गोळा करतीये. आवाज करून सगळ्या कसरती वरपर्यंत गेलीये, खाली जातीये, पानाच्या आड लपून बसतीये, मला बघतीये अगदी. हिला मात्र कळालंय की आज आम्ही आलोत, घरातले सगळेच दिसतायत. किती ती कसरत.
खाऊ गोळा करायचा आहे, मला परत सांगायचं आहे की माझ्यासाठी पोळी बनव. किचनमध्ये यायची तयारी आहे तिची. आत येत नाही पण कधी. म्हणजे प्रामाणिक असतात ना सगळे खरंच पक्षी प्राणी. खिडकीतनंच पोळी टाकली की तेवढीच घेते आणि एका वेळेस येऊन परत जाते, पण नंतर कधी आतही येत नाही. खिडकीच्या जवळ आली तरी कधीही खिडकीतनं आत येत नाही. नुसतं आवाज करणं चाललं आहे, मैत्रिणींना बोलवणं चाललं आहे. आज उठल्या उठल्या ह्या सगळ्या प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एक तास गेला. त्यांच्याशी आधी गप्पा माराव्या लागल्या. अजून तिचं बोलणं चालू आहे, काय बोलते कोण जाणे. हो ग बाई, बघ तिकडनं. अशोकाची फळं, आंब्याची कोवळी पानं, सगळ्यांना बोलवणं चाललंय. आज भावाला राखी बांधायची आहे, त्यामुळे चाललंय एवढे सगळं गोंधळ, आनंद. इतके वेगवेगळे पक्षी, खारुताई सगळे एकत्र राहतात. साळुंकी, छोट्या चिमण्या दिसतात, सगळे इतके छान आनंदाने राहतात. झुपकेदार शेपूट, आवाज, ओरडणं, काय सांगायचं आहे कोण जाणे. आमच्या घरातले सगळेच जण यांची एवढी काळजी घेतात, त्यामुळे घरात कुणी नव्हतं म्हणून हे सगळं करणं चालू आहे बहुतेक. आज सगळ्यांना बघितलंय, वरून खाली, खालून वर. मला कधी कधी झुपकेदार शेपूट गोल करून बसायचं असतं झाडावर. सगळ्या मैत्रिणी गप्पा मारतात, 2-3 खारुताई तर असतातच असतात. मैत्रिणींना बोलावतीये आम्ही सगळे आलो म्हणून बहुधा. अशी ही प्रसन्न सकाळ.